सीपीआरमधील हृदय शस्त्रक्रिया विभागात अत्याधुनिक इंटरव्हॅस्क्युलर अल्ट्रासाऊंड तंत्रज्ञानाचा वापर करून 4 हृदय शस्त्रक्रिया यशस्वी झाल्या आहेत. त्यामध्ये 77 वर्षीय वृद्धेवर विनाछेद हृदय शस्त्रक्रिया करण्यात आली. या नव्या तंत्रज्ञानामुळे सीपीआरच्या रुग्णसेवेत आणखीन एक पाऊल पुढे पडलं आहे.
सीपीआरमधील हृदय शस्त्रक्रिया विभाग गोरगरीब रुग्णांसाठी वरदान ठरलाय. महात्मा फुले जनआरोग्य योजनेतून मोफत शस्त्रक्रिया आणि अँजिओप्लास्टी होत असल्यानं या रुग्णालयात गोरगरीब रुग्णांचा ओघ वाढलाय. सीपीआरमधील हृदय शस्त्रक्रिया विभाग आता हायटेक झालाय. खासगी दवाखान्यात मिळणारं तंत्रज्ञान सीपीआरमध्ये उपलब्ध आहे. हृदय शस्त्रक्रिया विभागात अत्याधुनिक इंटरव्हॅस्क्युलर अल्ट्रासाऊंड तंत्रज्ञान वापरलं जात आहे. डॉक्टर अक्षय बाफना आणि डॉक्टर हार्दिक मोरे यांच्या पथकानं या नव्या तंत्रज्ञानातून 4 रुग्णांवर यशस्वी शस्त्रक्रिया केल्या. शस्त्रक्रियेवेळी कोणत्या आकाराची स्टेंट टाकावी याचा अचूक अंदाज येऊन रक्तवाहिन्यातील ब्लॉकेज दूर करण्यासाठी अचूक वापर करता येतो. या तंत्रज्ञानामुळे विनाछेद शस्त्रक्रियेतील किचकटपणा कमी झालाय, असं डॉक्टर अक्षय बाफना यांनी सांगितलं. अशा पद्धतीनं खाजगी रुग्णालयात हृदय शस्त्रक्रिया करण्यासाठी किमान 60 ते 80 हजार रुपये मोजावे लागतात, पण सीपीआरमध्ये याच तंत्रज्ञानावर आधारित मोफत शस्त्रक्रिया होत असल्यानं गोरगरीब रुग्णांना cpr आधारवड ठरलंय.